हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या बुधवार दहा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मानिनीच्या एका मैत्रिणीने तिला सांगितलंय की तुझी सून काव्या तिच्या बॉयफ्रेंड बरोबर आमच्या कॅफेमध्ये आली होती, तिचं लफडं सुरू आहे. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरी विसर्जनाची तयारी सुरू असते. जीवा आणि काव्या या दोघांची भेट घराबाहेर होते. तेव्हा जीवा आणि काव्या हे दोघे एकमेकांना टोमणेच देत असतात. काव्या त्याला म्हणते, मूव्ह ऑन करणं काही एवढं अवघड नसतं, मी आता मूव्ह ऑन झालीये, माझं तुझ्यावर प्रेमच राहिलं नाहीये आणि मला आता काही फरकही पडत नाही. जीवा चिडून म्हणतो, चांगलंच झालं, उगाचच आपलं लग्न झालं असतं ना तर आपला सुद्धा घटस्फोट झाला असता, डिवोर्स झाला असता. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. ती विचारात पडते की जीवाला समजलं की काय की मी आणि पार्थने घटस्फोटासाठी अर्ज केला आहे. तेव्हा जीवा हा सुद्धा विचारात पडतो, बरं झालं मी जास्त नाही बोलून गेलो, मी आता बोलणारच होतो की मी आणि नंदिनीने घटस्फोटासाठी अर्ज केलाय, हे कोणालाही समजायला नको. हे दोघेही एकमेकावर चिडलेले असतात. काव्या म्हणते, तू आहेस तसा, मला आता काहीच गरज नाहीये आणि तू मला नेहमी म्हणतोस ना, तू स्वतःच्या बहिणीकडून काय शिकलीस, तू स्वतःच्या भावाकडून काय शिकला, तू नेहमी वायफळ बडबड करणारा आणि निष्काळजी माणूस आणि पार्थ देशमुख एकदम समजदार, त्यांच्यासारखा तू नाही बनू शकला. तर जीवा सुद्धा काव्याला चिडून म्हणतो, तुझी बहीण सुद्धा किती चांगली आहे, किती समजदार आहे आणि तू अशी, बरं झालं माझं तुझ्याशी लग्न झालं नाही. तेवढ्यात नंदिनीचा कॉल येतो काव्याला आणि ती विचारते, तू कुठे आहेस, घरी नाही आली अजून, विसर्जनाची तयारी सुरू झाली आहे. काव्या सांगते, हो मी घरीच येते. ती जाऊ लागते तर तिची ओढणी ही गाडीमध्ये अडकते. जीवा तिला म्हणतो, मी मदत करू का? तर काव्या चिडून म्हणते, काही गरज नाहीये. जीवा तिला समजावून सांगतो, मी फक्त एक माणूस म्हणून तुला मदत करतोय. काव्या हो म्हणते. जीवा तिची ओढणी काढून देतो. काव्या त्याला म्हणते, मी सुद्धा तुला मदत करते, तुझ्या गाडीचं पेट्रोल संपलंय ना, माझ्या गाडीचं पेट्रोल तुला देते. तर जीवा म्हणतो, काही गरज नाहीये, मी माझं पाहून घेईल. काव्या म्हणते, मग जा खड्ड्यात, आणि ती रागारागाने तेथून निघून जाते. थोड्या वेळानंतर घरी विसर्जनाची तयारी सुरूच असते. तेव्हा रम्या आणि वसुआत्या सगळ्यांना म्हणतात, आम्ही तुम्हाला या तयारीमध्ये मदत करू का? तर मानिनी चिडून म्हणते, तुमच्या मदतीची काही गरज नाहीये, गुपचूप तिकडे जाऊन बसा, जेव्हा आम्ही बोलू तेव्हा या. त्यामुळे रम्या आणि वसुआत्या खूप चिडतात. तर मिथुन म्हणतो, नंदिनी तू तुझ्या नवऱ्याला कोणतंच काम सांगत जाऊ नको, तू त्याला काम करायला सांगितलं तो अजून घरी आलेला नाहीये, जर त्याला बारशाचे कपडे आणायला लावले ना तर तो वाढदिवसाचे कपडे घेऊन येईल, असं आहे त्याचं. तेव्हा नंदिनी जीवाची बाजू घेते की नक्कीच त्यांना विसर्जनाची गर्दी लागली असेल म्हणून त्यांना उशीर झालाय. नंदिनी ही आपल्या नवऱ्याची बाजू घेते, त्यामुळे सगळेजण तिला चिडू लागतात. नंदिनी खूप लाजते. तेवढ्यात काव्या घरी येते. काव्याला पाहून मानिनी म्हणते, पाहिलं का, काव्या ही जीवानंतर गेली आणि जीवाच्या आधी घरी परतली.
ती काव्याला विचारते, तुला रस्त्यात कुठे जीवा दिसला का? काव्या खोटं सांगते, नाही ते तर मला नाही दिसले. सगळेजण हे आरतीची तयारी करत असतात. नंदिनी ही जीवाला कॉल करते. जीवा तिला सांगतो, माझ्या गाडीचं पेट्रोल संपलंय, मला यायला उशीर होईल. नंदिनी सगळ्यांना हे सांगते. त्यानंतर घरात विसर्जनाची तयारी सुरू होते. नंदिनी काव्याला विचारते, तुझ्या डोळ्यात पाणी का आहे? आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आलं का? काव्या हो म्हणते. मानिनी हे पाहते तर पार्थ म्हणतो, आई तू माझ्या बायकोला काही त्रास दिलास का म्हणून ती रडते ना. यावरूनच हे दोघे चेष्टा मस्करी करू लागतात. तर घरात खूप उत्साहाचं वातावरण असतं. आज गणपती बाप्पा घर सोडून जाणार, त्यांचं विसर्जन होणार म्हणून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असतं. मानिनी ही काव्याला धीर देते आणि सांगते की लवकर तयार होणे, आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचंय. काव्या तयार होऊन येते आणि त्यानंतर पार्थ आणि काव्या हे दोघे जोडीने गणपती बाप्पांची आरती करतात आणि मग विसर्जनाची तयारी सुरू होते. तर रम्या आणि वसुआत्या या दोघींचा वेगळाच काहीतरी प्लॅन सुरू असतो. इकडे नंदिनी आणि जीवा हे आनंद निवासमधील गणपती बाप्पांचं विसर्जन करून येतात. तेव्हा या दोघांचंही गणपती बाप्पांबद्दलच बोलणं सुरू असतं. जीवा म्हणतो, गणपती बाप्पांना आपण निरोप दिला, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. गणपती बाप्पांच्या आगमनाच्या वेळी सगळे किती खुश असतात, सगळ्यांमध्ये किती उत्साह असतो. दोनच दिवसात आपली आणि त्यांची अटॅचमेंट होते आणि मग त्यांना निरोप देताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. नंदिनी जीवाला समजावून सांगते, हे असंच असतं, देवाबरोबर तर आपली अटॅचमेंट असते, त्याचबरोबर माणसांबरोबर, घराबरोबर, अनेक वेळा वस्तूंबरोबर सुद्धा आपली अटॅचमेंट होते आणि मग त्यांना स्वतःपासून दूर पाठवताना आपल्याला असं होतं. जीवा म्हणतो, खरंय, मला आजपर्यंत असं वाटायचं की तुझी आणि आनंद निवासची किती अटॅचमेंट आहे, पण तू इथे जे काम केलंय त्यामुळे तू याला एक सुखाचं घर बनवलंय, येथील सगळेजण किती सुखी आहेत. नंदिनी म्हणते, यात तुमचा सुद्धा मला खूप हातभार मिळालाय, तुम्ही सुद्धा मागील काही दिवसांमध्ये आनंद निवासच्या कामात मला खूप मदत केली आहे. दोघे सुद्धा एकमेकांचं खूप कौतुक करत असतात. नंदिनी म्हणते, मला एवढ्या वेळ बरं वाटत नव्हतं कारण गणपती बाप्पा आपल्याला सोडून चाललेत, पण तुम्ही आता मला धीर दिलाय ना, माझं कौतुक केलंय म्हणून मला बरं वाटतंय. तेवढ्यात जीवा म्हणतो, थांब थांब, तुझी विश, असं म्हणून तो नंदिनीच्या डोळ्यातील पापणीचा एक केस काढतो आणि नंदिनीला म्हणतो, ही तुझी विश आहे, आता डोळे बंद करून विश माग. नंदिनी ही आपली विश मागते आणि डोळे उघडते तर तेथे जीवा नसतो. अचानक जीवा कोठे गायब झाला हाच प्रश्न तिला पडतो आणि ती जीवाला शोधू लागते. तर दुसरीकडे मानेची मैत्रीण तिच्या घरी पोहोचते आणि म्हणते, तुझं घर तर किती भारी आहे, एखाद्या पिक्चरच्या सेट सारखं. तू तर आधी दुसरीकडे राहायची ना, मग आता इथे शिफ्ट झालीस का? मानिनी म्हणते, हो मी कालच शिफ्ट झाले. काय प्रश्न विचारतेस, किती वर्षापासून मी इथे राहते, पण तुझा आणि माझा काही कॉन्टॅक्ट राहिला नाही. तू तुझ्या कॅफेच्या कामात एवढी व्यस्त असते म्हणून तुला दुसऱ्यांकडे लक्ष द्यायला वेळच नाहीये.
तेव्हा या दोघींच्या गप्पा गोष्टी सुरू होतात, लहानपणीच्या गोष्टी रंगतात. लहानपणी आपण किती धडाडीच्या होतो, प्रत्येक गोष्टीत पुढे असायचो, किती मस्ती करायचो हे या दोघीही आठवतात. ही मैत्रीण म्हणते, हो खरंय, लहानपणी आपण दोघी एकमेकांच्या जीवाश्य कंठस्थ मैत्रिणी होतो. लग्नानंतर सुद्धा आपला कॉन्टॅक्ट होता. मी तुमच्या पवारवाडीतल्या घरी आले होते तेव्हा पार्थ दहावी पास झाला होता, पण त्यानंतर आपला कॉन्टॅक्टच राहिला नाही. तू तुझ्या मुलांच्या लग्नाबद्दल सुद्धा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकलं होतं, पण त्यांचे फोटो नव्हते टाकले, त्यामुळे तुझ्या मुलांबद्दल आणि सुनांबद्दल मला काहीच माहिती नाहीये. मानिनी म्हणते, काही काळजी करण्याची गरज नाही, मी आता तुला माझ्या सुनांची भेट घालून देते. काव्या आणि नंदिनी या माझ्या सुना आहेत. ही मैत्रीण म्हणते, हो, काव्या ही जीवाची बायको आणि नंदिनी पार्थची बायको ना. मानिनी हसू लागते आणि म्हणते, एकदम उलट बोललीस तू, काव्या ही पार्थची बायको आहे आणि नंदिनी ही जीवाची बायको आहे. तेवढ्यात काव्या घरी येते. तिच्या चेहऱ्याला गुलाल लागलेला असतो आणि ती शिंकत असते. मानिनी काव्याची ओळख सुनीता बरोबर करून देते आणि म्हणते, ही माझी सून काव्या आहे, जीवाची नाही तर पार्थची बायको आहे. या दोघीही एकमेकींना भेटतात. काव्या सुनीताला म्हणते, तुम्ही माझ्या आईच्या त्याच मैत्रीण आहात ना ज्या लहानपणी खूप मस्ती करायच्या आणि तुम्ही पीटीच्या तासात सरांची शिट्टी सुद्धा वाजवली होती. सुनीता म्हणते, हे तुला कोणी सांगितलं? काव्या म्हणते, आई आज सकाळीच तुमच्याबद्दल बोलत होत्या, त्यांनीच मला सांगितलंय. पण सुनीताला संशय येतो की तिने काव्याला कुठेतरी पाहिलंय आणि ती काव्याला विचारते, मी तुला आधी ओळखते का? आपली कुठे भेट झालीये का? काव्याला सुद्धा प्रश्न पडतो की यांना आपण कुठे पाहिलंय, जीवाबरोबर तर नाही ना, म्हणून ती सुद्धा घाबरते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी पार्थला विचारेल, तू जीवा आहेस ना? तर पार्थ सांगेल, नाही मी पार्थ आहे. तेव्हा या सुनीताला आठवणार की आपला बँद्रामध्ये जो कॅफे आहे त्या कॅफेमध्ये आपण काव्याला पाहिलंय आणि तिच्याबरोबर पार्थ नसून एक दुसराच मुलगा असतो आणि ती मानिनीला याबद्दल सांगणार की तुझी सून ही माझ्या कॅफेमध्ये आली होती आणि तिचा बॉयफ्रेंड सुद्धा तेथे होता, लग्नाबाहेर तिचं लफडं सुरू आहे. आणि हे ऐकून मानिनीला जबर धक्काच बसेल आणि मानिनी काव्याला याबद्दल जाब विचारणार. मग आता जीवा आणि काव्या या दोघांचं लफडं सगळ्यांसमोर येईल का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका लग्नानंतर होईल.